नमस्कार. राज्यातील 5 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. विदर्भ, मराठवाडा, खानदेश पावसाचा ऑरेंज अलर्ट. पाहुयात सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये. हवामान विभागाने राज्यात ठिकठिकाणी पावसाचा आज आणि उद्या अंदाज दिला आहे. नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडासह जोरदार वाऱ्यासह पावसाचा आणि गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती आणि नागपूर, तर मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली आणि तसेच मध्य महाराष्ट्रातील नगर आणि पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. कोकणातील पालघर, पुणे, रायगड, मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर उद्या म्हणजे शनिवार राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया तसेच खानदेशातील जळगाव आणि धुळे जिल्ह्यात ठिकठिकाणी विजांच्या गडगडासह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.